श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1949व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध तृतीया, मंगळवार, दिनांक 26 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 26/8/1995, बैठक क्रमांक 187. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 39. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, सध्या येथे दर्शनाला येणाऱ्या माणसांची संख्या खूप वाढली आहे. दर्शनाला येणाऱ्या माणसात खूप नवीन नवीन माणसे बाहेरगावाहून आलेली दिसतात. कालचक्राच्या शास्त्राप्रमाणे हा 100 वर्षांचा काळ नास्तिक वृत्तीचा होता. याच्या पुढील शतक आस्तिक वृत्तींचे असेल. बहुतांशी जनता देवधर्म व सदाचरण करू लागेल. माझ्या कल्पनेप्रमाणे येथे वाढणारी गर्दी ही त्या येणाऱ्या काळाची सुरुवातच असेल. आता फक्त 5 वर्षे या शतकातील शिल्लक आहेत. या काळात खूप संकटे येऊन भूतलावर फार मोठी वित्तहानी व मनुष्यहानी होईल. समुद्राची उंची वाढून कुठे प्रलय येईल तर कुठे अतिवृष्टी, दुष्काळ, लढाया होतील व अखेरीस सर्व जगतातील उरलेली बहुसंख्य माणसे आपल्या हिंदू धर्मात प्रवेश करतील. काही इतर धार्मिक राष्ट्रे तर त्या काळात आपसात लढाया करून साफ नामशेष होतील व नकाशावरून नाहीशी होण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टींचा विचार केल्यावर हेच जाणवते की त्यामुळेच आपल्या आश्रमात नवीन येणाऱ्या भक्तांची संख्या वाढत आहे. ही नवीन दर्शनार्थी माणसे आल्यावर येथील वातावरणात फार भारावून जातात व पुन्हा पुन्हा दर्शनासाठी येऊ लागतात आणि हळूहळू मला साधना काय करू, उपवास कोणते करू, कसे करू सारखा एक प्रकार चालूच असतो. मी सर्वांना त्यांच्या कुलदैवताची प्रथम सेवा करायला सांगतो व नंतर इतर काही साधना. जपजाप्य अगदीच वाटले तर ते एखाद्याला सांगतो. साधारणपणे मी आवश्यक असलेले व तुम्हाला नित्य सांगितलेले फक्त 7 उपवास करायला सांगत असतो. त्यापेक्षा अधिक उपवास आम्हाला कोणालाही करायची गरज नाही. फार उपवास मनुष्याने केले की त्याचे शरीर दुबळे होते. अध्यात्म हे अखेरीस देहावर अवलंबून असते.
अध्यात्म हे बाहेरून अनुभवता येत नाही. उपवास हे केवळ देहशुद्धी व मलशुद्धीसाठीच करायचे असतात. देहच जर जास्त उपवास करून क्षीण झाल्यावर तुम्ही अध्यात्मात प्रगती कशी करणार? सेवा कशी करणार? भगवंताने आपल्याला मन, बुद्धी, विचार, शक्ती जी दिली आहे त्याचा आपण योग्य उपयोग भगवंताची सेवा करणे आपले कर्तव्य आहे. त्यामुळेच आपण हा भगवंताने दिलेला मानवी देह व्यवस्थित सांभाळलाच पाहिजे. कोणीही आवश्यकतेशिवाय उपवास करून देह क्षीण करून घेऊच नका. आवश्यक तेवढा आहार करून 8 तासांचे अंतर ठेवून खात जा. आवश्यकतेशिवाय अधिक अन्न पोटात गेले तर शरीराला दुर्गंधी सुटते. शरीर अन्न स्वीकारेल तेवढेच खावे. आनंद व दुःख हे शरीराच्या माध्यमातूनच अनुभवायचे असतात. शरीरात कफ होऊ देऊ नका. पाण्यामध्ये सुवर्ण घालून ते पाणी उकळावे व ते गरम पाणी प्यायल्यावर कफाचा त्रास कमी होत असतो. तसेच रात्री तुरीची डाळ खाऊ नका. त्याच्याऐवजी मुगाची डाळ रात्रीच्या जेवणात खावी. त्यामुळे शरीरातून मलाचा निचरा होण्यास मदत होते. जेवणानंतर गुळाचा लहानसा खडा खाल्ला तरी अन्नपचन होण्यास मदत होत असते. हे शरीरशुद्धीसाठी आवश्यक आहे. काही वृद्ध माणसे जीवनात कंटाळून अन्नत्याग करतात, तर अनेक माणसे मोक्ष मिळावा यासाठी सुद्धा काही पंथात अन्नत्याग करतात. हे चूक आहे. अन्नत्याग केल्यानंतर खरे पाहता 24 तासाच्या आत प्राणज्योत मालवली गेली पाहिजे असे शास्त्र आहे. परंतु अशी माणसे अनेक दिवस अन्नग्रहण न करता जिवंत राहतात. त्यामुळे देहाला उगीचच यातना देणे त्यांचे चालू असते. हे वागणे शास्त्राविरुद्ध आहे. मोक्ष मिळण्यासाठी खरे पाहता काहीही करायची आवश्यकताच नसते, कारण तपस्वी, ज्ञानी व वैराग्यशील व्यक्तीला मोक्ष हा आपोआपच प्राप्त होत असतो. ज्ञान व वैराग्य या गोष्टी मनुष्याला उपजतच आवश्यक असतात. ज्ञान व वैराग्य या दोन्ही पक्षाच्या पंखाप्रमाणे असतात. एका पंखाने पक्षाला जसे उडता येत नाही, तसेच केवळ ज्ञान किंवा केवळ वैराग्य असून मनुष्याची प्रगती होऊ शकत नाही. ज्यांच्याकडे ज्ञान व वैराग्य उपजत नसेल त्या व्यक्तीला योग्य सद्गुरू लाभले तरच त्याची प्रगती होऊन ज्ञान व वैराग्य त्याला लाभू शकते. हे लक्षात ठेवण्यासारखेच तुमच्यासाठी आहे. फार पूर्वीच्या काळी समाजाचे कार्य, समाजजीवन हे चातुर्वर्णावर आधारित होते. चारी वर्णांची माणसे त्या काळात अगदी आनंदात असत. क्षत्रिय वर्ग त्या काळात यज्ञाचा संकल्प सोडत असे व त्याप्रमाणे ब्राह्मण वर्ग कर्म करीत असे.
ब्राह्मण वर्ग जे कर्म करीत त्याचे पुण्य चारीही वर्णाला लाभत असे. त्यामुळेच ब्राह्मण कायम दरिद्री राहत आले आहेत. क्षत्रिय ब्राह्मणांना संरक्षण देऊन धर्मकार्य करून घेत असत व वैश्यवर्ग व्यापार उदीम सांभाळून सर्व समाजाला आवश्यक त्या वस्तू पुरवीत असत. शूद्रांच्याकडे त्या काळात इतर तिन्ही वर्णांची सेवा करण्याचे कार्य होते. समाजात कोणत्याही वर्णाचे वर्चस्व तर नव्हतेच, उलट सर्व वर्णांचा मान त्या काळी सारखाच समजला जात असे. आपसात हल्लीच्या सारखे हेवेदावे नसायचे. आजही आमच्यासारख्या ज्या व्यक्ती धर्माचरण करतात त्यांचे पुण्य व त्यांचा लाभ येथे येणाऱ्या श्रद्धावान भक्तांना त्यांची संकटे दूर करण्यासाठी द्यावा लागतो. आपण जे वेद संरक्षणाचे कार्य हत्ती घेतले आहे त्याचाही लाभ सर्वांना मिळत असतो. वेदाभ्यासाच्या मंत्राने सुखाचा भाग चिरकाळ टिकून राहत असतो. त्यामुळेच त्याचा परिणाम राष्ट्रावर होऊन राष्ट्रही सुखी होते व राष्ट्रावर येणारी संकटे दूर निघून जातात. त्यामुळे वेदाध्ययन हे सातत्याने चालू ठेवणे आवश्यकच आहे. वेदाध्ययनाने दुसरा लाभ ज्ञानाचा होतो, हेही विचार करण्यासारखे आहे. त्यामुळेच ठिकठिकाणी जेथे साधू संत आहेत त्यांनीही आपल्यासारखे वेदाध्ययन सुरू केले पाहिजे. अशाने आपल्या देशाचा उद्धारही होईल. हल्ली पुढारी वर्ग वाढल्याने देश संस्कृतीहीन होऊ लागला आहे आणि दुसरीकडे देवरूपी माणसे कमी होऊ लागले आहेत. देवरूपी माणसांच्यामुळे समाजात आदर्श निर्माण होत असतात, कारण त्यांचे व्यक्तिमत्व देवामध्ये विलीन झालेले असते. परंतु तशी माणसे कमी झाल्याने धर्मसंस्कार समाजात राहिलेला नाही. समाजात सर्व वातावरण दूषित झालेले आहे. स्वार्थासाठी समाजसेवा सुरू झाली आहे. ज्या समाजसेवेला ईश्वराचे अधिष्ठान लाभते तेथेच खरे समाजसेवेचे कार्य चालू शकते. धर्माचरण शास्त्राप्रमाणे केले असता दान, परोपकार, निस्वार्थ व स्वच्छ वागणुकीने समाजसेवा आपोआपच वाढत असते. त्यामुळेच आम्ही तुम्हाला कोणालाही वेगळे धर्माचरण करायला सांगत नाही. जे धर्माचरण करीत नाहीत व केवळ समाजसेवा करतात ती माणसे कधीच प्रामाणिकपणे समाजसेवा करू शकत नाही. म्हणून अशा समाजकार्य करणाऱ्या संस्थांमध्ये भ्रष्टाचारासारखे प्रकार घडताना दिसतात. आपले काही भक्त आजही समाजकार्य करताना दिसून येतात. त्या सर्वांना मी वरचेवर जागृत करीत असतोच. हे या चरणांशी आलेले आहेत, त्यांनी या चरणांची सेवा केली तरी पुरेसे आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. उद्या सकाळी 6 वाजता पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.